वासुदेव जोशी समाजसेवा संघ आयोजित क्रिकेट स्पर्धेत धुळे येथील संघ विजेता ठरला. रविवारी सावखेडा नजीक मैदानावर जळगाव व धुळे संघादरम्यान 5 सामने आयोजित करण्यात आले होते. वेळेअभावी एक सामना रद्द करण्यात आला. चारही सामन्यापैकी 3 सामन्यात धुळे संघ तर जळगाव संघाला एक सामना जिंकता आला. यावेळी गुणांच्या आधारे धुळे संघाला विजयी घोषित करण्यात आले. जोशी कॉलनीतील गुरु गोरक्षनाथ मंदिरात एका कार्यक्रमात विजयी संघाला चषक देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी समाज संघाचे अध्यक्ष आनंदा जोशी, किरण मोरकर, अनिल जोटिंगे, गोपी बाबा, अनिल लागवणकर, संतोष जोशी आदी उपस्थित होते.
आणि हे पहिलं वर्ष आपलं हे सिरीजचं आहे. त्यामध्ये जळगाव आणि धुळे संघाने अतिशय आनंदाने गाजवला आणि यामध्ये एकूण 4 स्पर्धा त्या ठिकाणी घेण्यात आल्या.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक, सूत्रसंचालन व आभार भानुदास जोशी यांनी मानले.
4 झाल्या त्या आणि मॅचेस झाल्या. त्या 4 मॅचेसपैकी एक मॅच आपली जळगावची टीम जिंकली आणि 3 मॅचेस आपले धुळ्याचे टीम या ठिकाणी विजय झालेली आहे. अतिशय उत्कृष्ट आणि चांगला खेळ कसा असतो, म्हणजे आपले जळगावचे लोक लई चांगले खेळतात त्यात शंका नाही, परंतु उत्कृष्ट आणि चांगला खेळ पुन्हा एकदा धुळ्याला सिद्ध केलेला आहे. सर्वप्रथम त्यांचं आपण अभिनंदन करूया सगळ्यांना विनंती. आणि याच्यातनं आपली समाज भावना जागृत होते, समाजाप्रती आपण काहीतरी दिलेला असतो, त्यातून या गोष्टी एकोपा निर्माण होतो. जसं क्रिकेट खेळताना एकटा क्रिकेटर बॉलर असो किंवा बॅट्समन असो, हा एकटा खेळून चालत नाही, तर त्यासोबत संपूर्ण टीमने त्याला सहकार्य केलं पाहिजे. असं हे सगळ्यांचं काम असतं. तसं समाजाचं काम करत असताना सर्वांनी एकत्र येऊन सर्वांना हातभार लावून कोणाच्या तरी पाठीमागे उभे राहून आपण काम करत असताना सर्व समाजाचा हा गाडा अतिशय आनंदाने आणि उत्साहाने अशी सुद्धा ट्रॉफी मान्यवरांच्या हस्ते आपण या ठिकाणी देणार आहोत. आपल्या या कार्यक्रमासाठी आपल्या समाजाचे अध्यक्ष सन्माननीय आनंदा फकीरा जोशी, उपाध्यक्ष आपले किरण भाऊ जोशी या ठिकाणी उपस्थित आहेत. पंचमंडळामध्ये अनिल भाऊ जोशी, संतोष मोटकर, अनिल भाऊ लावणकर आणि आपले सर्वांचे लाडके आणि चहेते गोपीबाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. यानंतर मी आधी सर्वप्रथम बेस्ट बॅट्समन ही आपण ट्रॉफी जाते विकास जोशी यांना सर्व टाळ्या वाजवायचा आहे. मी भावांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते त्यांना ट्रॉफी द्यायची आहे. बेस्ट बॅट्समन प्रत्येकाने आता मनाची संकल्प बांधली पाहिजे की पुढच्या वेळेस जेव्हा सिरीज होईल तेव्हा बेस्ट बॅट्समन मला मिळाला पाहिजे. पण छोट्या बंटी पण या ठिकाणी आलेला आहे. पुढची ट्रॉफी छोट्या बंटीला द्यायची आहे. प्रॅक्टिससाठी तो या ठिकाणी आलेला आहे.
त्यांनी नियोजन केलं, खूप चांगल्या पद्धतीने खेळ खेळले. आणि पंचमंडळीचे बी आभार मानतो, आम्हाला बोलवलं, सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद करतो. धुळे वासुदेव समाज व या क्रिकेट क्लबतर्फे सर्वांचे जाहीर आभार.
फोटो घ्यायचा काय?
विजेत्या संघाचे कप्तान म्हणून तुम्ही काय सांगाल?
मी सर्वप्रथम सर्व जळगावकरांचं मी स्वागत करतो की त्यांनी फार चांगल्या प्रकारचा नियोजन त्यांनी हा भरवलेला होता, तर हा चांगल्या प्रकारे पार पडला. मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी फार चांगल्या प्रकारचं हे नियोजन केलं होतं, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.